तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळी आहे ना रानभाज्यांचा आता सीझन आहे. म्हणजे पावसाळी रानभाज्या वगैरे आता ह्या सीझनला मिळतात खायला वगैरे. आणि आमचे मिस्टर आहे ना, माझे मिस्टर त्या परवाच गावा गावी गेलेले, तर गावावरून आहे ना त्याने तेरी आणले, म्हणजे आळूची भाजी आणले. तर आम आम्ही त्याला तेरीच म्हणतो. तर आज आपण तेरीची भाजी कशी साफ करायची आणि कशी बनवायची ते आज आपण भाजी बघणार आहोत आलूची. तर बघू शकता इकडे ही आहे आळूची भाजी आणि ती सर्व म्हणजे हे आलूवडी आपण जे बनवतो ना तशाच प्रकारे सेम असते भाजी, फक्त हे तिचे देठ आहे ना जाड असतात आणि लाल असतात, तर हे अशा प्रकारे व्हाईट असतात ही. आणि ही रानात असते भाजी. तर आता रानभाज्या पावसाळी खूप असतात, भरपूर भाज्या असतात. तर ही बघू शकता आमच्या सासूबाईंनी गावावरून पाठवले आणि ही अशा प्रकारे साफ करायची असते, तुम्हाला दाखवते बघा. तर हे बघा, बघू शकता अशा प्रकारे ते खाली ना देठ असे ना ते असे साफ करायचे असतात, म्हणजे अशी साल काढायची असते त्याची. आमचे मिस्टर मला साफ करून देतात. आम्ही सकाळी भाजी बनवणार आहे, तर ही रात्री साफ करून ठेवतोय. आणि आहे ना आदल्या दिवशी साफ करून ठेवली तर चांगली, कारण की याला आहे ना खाज असते, जी खाज अशी म्हणजे आदल्या दिवशी साफ करून आपण कापून ठेवली ना तर खाज मुरते त्याची, ती आपल्याला खवखव म्हणजे अशी घशाला जी खाज लागते ना ती होत नाही. त्याच्यामुळे ही आदल्या दिवशी वगैरे आपण साफ करून ठेवतो, म्हणजे आमच्याकडे तर तशीच करतात. तर हे अशा प्रकारे आमच्या मिस्टरांनी आता दाखवले त्या प्रकारे साफ करून घ्यायचे आणि हे देठसुद्धा घ्यायचे असतात. हे बघा, हे देठसुद्धा घ्यायचे असतात. आणि हे साफ शिजल्यानंतर आहे ना पूर्ण एकदम म्हणजे एकदम आपल्या कांद्याच्या प्रमाणे असं मऊ होते साफ. तर हे बघा अशी साफ करायची, तुम्हाला दुसऱ्यांदा परत दाखवते. वरचे साल पूर्ण काढून घ्यायचे आणि हे कधी कधी आहे ना हाताला कापताना याला खाजसुद्धा लागते, तर आपण पाहिजे तर हाताला तेल लावून सुद्धा कापू शकतात. आमच्या मिस्टर पूर्ण ट्रेन झालेले आहेत आणि त्याने नेहमी मला तेच साफ करून देतात. तर आम्ही आता सकाळी सर्वांची गडबड असते ना, तर बघू शकता इथे सर्व आता मी हे साफ करून घेणार आहे अशी. आता ही कोवळी आहे, याच्यापेक्षा जाडसुद्धा असतात पानं, मोठी सुद्धा पाने असतात. तर ही कोवळीच आहे, आता सुरुवातीचीच आहे. तर हे मी सर्व साफ करून घेणार आहे आणि नंतर ह्याने आपण कसे कापतो ते दाखवणार मी. तर आता आहे ना पावसाळी भरपूर भाज्या असतात म्हणजे, आणि ते आपल्या शरीरासाठी सुद्धा ह्या पावसाळ्यात खायच्या म्हणजे खाल्ल्यावर आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगले असतात, आपल्या आरोग्यासाठी म्हणजे पोटासाठी वगैरे, आणि खाल्ल्यासुद्धा पाहिजे वर्षातून एकदा. म्हणजे जसे की आता ही आळूची, त्याच्यानंतर भारंग आणि काहीतरी कुवाळूची असे कु अशी पातीची वगैरे भाजी पण असते, तिला आमच्याकडे कुवाल्याची बोलतात, पण इकडे कुलूची वगैरे म्हणतात. अशी बऱ्याच भरपूर भाज्या असतात म्हणजे पावसाळ्याच्या आता, आणि खूप छान लागतात पण, आणि खा खायच्या पण असतात एकदा तरी. तर आमच्या मिस्टरांनी म्हणजे काल ही आळूची भाजी आईने पाठवली आणि टाकळ्याची भाजी मी गेल्या वर्षी त्याची व्हिडिओ दाखवली होती, तर ती सुद्धा आणली.
आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण कशी बनवणार ते मी सकाळीच बनवणार आहे. आता फक्त साफ करून ठेवणार आहे, कारण की सकाळी आपल्याला वेळच नसतं, सर्वजण बाहेर जातो, मिस्टर पण जातात आणि मी सुद्धा आता नवीन शॉप चालू केले आणि मुलंसुद्धा शाळेत जातात, तर मग सकाळी घाई सकाळीच बनवते, म्हणजे रात्री साफ करून ठेवते मग सकाळी बनवणार. तर इकडे बघताय आता पूर्ण आपले साफ करून झाले. हे बघा एवढं सर्व कचरा वगैरे घाण निघाले त्याचे, म्हणजे साल वगैरे, आणि हे सर्व साफ करून झाले आता. आणि आपण कशी कापणार आहोत ते दाखवते. तर हे बघा आता कापून झाले सर्व. आणि अशा प्रकारे हे आहे ना, हे बघा कापायचे कसे असते, हे असे एका एकात एक पानं अशी ठेवायची एकावर एक, आणि त्याच्यामध्ये हे बघा आता कोवळे आहे ना, हा बघा अशा प्रकारे हे एकात एक सर्व पानं एकत्र घ्यायची आणि मग त्याच्यातमध्ये असे हे देठ ठेवायचे. आणि बघ त्यातमध्ये असे देठ आपण जे साफ केले ना ते घ्यायचे. आणि मग मोठे मोठे सुद्धा देठ असतात भरपूर. आणि काही लोक आहे ना ह्याचे देठ हे आहेत ना ते कापून आपल्या बिरड्यात वगैरे पण घालतात, छान लागतात बिरड्यातमध्ये सुद्धा. हां, तर अशा प्रकारे आहे ना हे रोल करायचे, असा पूर्ण रोल करून असे कट करायचे. हे बघा अशा प्रकारे रोल करायचे आणि मग हे कापायला पण आपल्याला सोपं पडते. तर आता हे सर्व एकत्र करून रोल करून घेतात, तर मी घे-, घेणार आहे. तर तर आहे ना आता रोल वगैरे असे करून घेतले ना, मिस्टरांनी मगाशी मला रोल करून वगैरे दिले असं साफ करून, आणि मी असे बारीक कट करून घेणार आहे. हे बघा या बाजूला कापले आपण ना, कट केल्या तशी असे आपण रोल वगैरे केलं ना का कट करायला चांगले होते. हे बघा म्हणजे ते देठ वगैरे आहेत ना त्याची खाज लागत नाही, म्हणून अशी हे मग आपण पाहिजे तशी बारीक करू शकतो. हे बघा बारीक कट करू शकतो. तर मी तर सर्व हे कापून घेणार आहे अशा प्रकारे. आणि हे रात्रभर अशीच ठेवणार, म्हणजे आज अशीच ठेवणार आहे, ती काय सुकत वगैरे नाही. आणि मग सकाळी बनवणार आहे, तर मग सकाळी तुम्हाला बनवताना दाखवते. हा बघ. बघ.
हम्म.
तर आता ही भाजी बारीक कापून ठेवले बघू शकता, आणि ह्याच्यापेक्षा बारीक सुद्धा तुम्ही कापू शकता. आणि सर्व कापून घेतले आणि आता उद्या धुणार आहे, म्हणजे आज धुतलेलं नाही, उद्या आपण बनवतानाच हे धुणार आहोत. तर बघूया उद्याच भाजीची रेसिपी. आणि चला भेटू उद्या. तर मंडळी हाय, आता नेक्स्ट डे आपण आज भाजी बनवतोय. काय साफ करून जे ठेवले, कट कटिंग वगैरे करून ठेवले कापून, ते आज आपण बनवणार आहोत. आणि पारंपरिक पद्धतीने आपल्या कोकणी बनवतात आमच्याकडे गावाला, तशा प्रकारे बनवते. म्हणजे जास्त काही नाहीच लागत त्याला, फक्त मच्छीसारखी अशी फोडणी घालायला लागते. तर ते कशा प्रकारे ते दाखवते मी तुम्हाला. आणि मी आहे ना आज कुकरमध्येच बनवणार आहे, कारण की आपल्या क-, कढईमध्ये वगैरे ब-, बनवण्याला बराच वेळ लागतं आणि शिजायला बराच वेळ लागतं, कारण की ती पूर्ण शिजवून घ्यायला लागते अगदी साफ, तर बराच वेळ लागतो. त्यासाठी मग मी कुकरमध्ये बनवणार आहे, कारण की आपल्या सकाळची गडबड असते जरा, तर पटकन ह्याच्यातमध्ये शिजून जाईल. आणि इकडे बघू शकता तर इथे आहे ना हे बघा वाल वाल सुद्धा रात्री भिजत टाकल्यात, वाल नाही पावटे आहेत, तर हे सुद्धा टाकतात त्याच्यामध्ये पा-, पावटे किंवा काय कुठलं सुद्धा बीज, म्हणजे कुठलं बीज पाहिजे ते तुम्ही टा-, टाकू शकता, त्याच्यामध्ये घालू शकता. तर मी पावटे, आमच्याकडे पावटेच घालतात, तर मी पावटे घातलेत रात्री भिजत आणि ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर मी इथे आहे ना ही दोन तीन वेळा धुवून घेतल्या स्वच्छ भाजी मगाशी. आणि हे धुताना सुद्धा काळजी घ्यायची, कारण की हे ना ओली झाली ना भाजी काही सगळं चिकट चिकट असा तिचा, अं, पाणी होतं ना ते त्याच्याने खाज येते, तर त्याच्यामुळे तेल लावून जरा तुम्ही हाताला घेतलात ना तर खाज नाही लागणार. तर अशी आपण स्वच्छ धुवून घेतलेले आणि आता कढई घेतले मी, ते गॅस ऑन केले आणि तर आपण भाजीला जसं तेल टाकतो तशीच फोडणी देते मी इथे. सॉरी, आणि आहे ना तेल गरम झालं की आपण हे इथे मी लसणाच्या पाकळ्या ह्या चेचून घेतल्यात, म्हणजे असं नुसतं फक्त खलबत्त्यात थोडा थोडा ठेचून घेतल्यात. आपण मच्छीला जसे फोडणीला घाला टाकतो ना तशा सात आठ लसणीच्या फोडणी, लसणीच्या पाकळ्या सात आठ घेतल्यात आणि ह्या इथे फोडणीला देणार आहे, तेलात टाकल्या. त्याच्यानंतर आपण इथे थोडीशी अगदी हळद आणि मसाला सुद्धा थोडासा, म्हणजे मिरची पावडर लाल थोडाच घालते, जास्त नाही घालायचं आहे, अगदी थोडासाच. आणि याच्यामध्ये आहे ना हिरवी मिरची आम्ही तर टाकत नाही, कोण टाकत असतील तर टाकू शकता. तर मी इथे फक्त मसाला आणि इकडे तुम्हाला दाखवते, हे बघा आपण जसे मच्छीला फोडणी देतो ना मच्छीच्या रशाला कालवणाला तशा प्रकारेच द्यायच्या इथे फोडणी, कारण की आमच्याकडे आहे ना आमच्याकडे तशा प्रकारेच देतात फोडणी, म्हणजे आळूच्या भाजीला, तेरीला. तर इथे बस एवढंच टाकते मी. आणि इथे ही भाजी आता आपण धुवून घेतलेली स्वच्छ ती घालायची आहे. आणि हे वाल, जे पावटे, सॉरी वालच बोलते सारखे पावटे, पावट्याचे बीज ते सुद्धा मी घालते याच्यामध्ये. आणि इथे आपण पाणी घालणार आहोत, बऱ्यापैकी पाणी घालायचं, म्हणजे कसं त्याला शिजायला पूर्ण अगदी साफ शिजायसाठी म्हणजे आपण पाणी घालायचं, तरी पण तुम्ही एक दोन ग्लास असे पाणी घालू शकता, कारण की आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे असते ना, त्याच्यामुळे. अशा प्रकारे इथे आपण सगळं मिक्स करून घ्यायची भाजी. आणि ही पारंपरिक रेसिपी आहे, म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने बनवले, कारण की काही लोक कांदा वगैरे टाकत असतील, पण आम्ही ह्याच्यातमध्ये फक्त लसणीचीच फोडणी देतो.
आणि हे नाही ते मिक्स सर्व करून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर इथे आहे ना आपण हे खा म्हणजे हे भाजीला जरा खाज असते त्याच्यामुळे इथे आपण हे आंबोशी टाकते, म्हणजे आम्ही आंबोशीच टाकते, काही लोक चिंच सुद्धा टाकतात. तर इथे मी आंबोशी टाकते, हे बघा अशी धुवून घेतले मी आंबोशी सुद्धा. आणि हे एवढे अशी आंबोशी टाकले, म्हणजे ह्याच्या आहे ना घशाला आपल्याला खाताना खाज वगैरे लागत नाही आणि खाज वगैरे ह्याच्याने मोडते. तर त्याच्यामुळे आपण कुठली पण भाजीला जरा खाज वगैरे असेल किंवा अशी खवखवत असेल ना तर त्यामध्ये आंबट टाकतात, त्याच्यामुळे खा खाज लागत नाही म्हणजे घशाला वगैरे. तर त्याच्यामुळे आपण हे आता हे टाकले आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे थोडं. तर इथे शेवटला मीठ, तर इथे मीठ टाकलंय आणि झालं बस एवढंच, जास्त काय आपल्याला घालायचं नाही आहे. आणि भाजी मी तुम्हाला बोलले की भाजीची रेसिपी एकदम सोपी आहे. तर इथे आपण आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन ते तीन शिट्या काढ आपण घ्यायचे. त्याच्यानंतर आपण नंतर खोलून बघूयात भाजी कशी शिजते आणि साफ. तर आपल्याला आहे ना कुकर म्हणजे कढईमध्ये वगैरे बनवली तर बराच वेळ लागतो, पण ह्याच्यामध्ये कुकरमध्ये आपण दोन ते तीन शिट्यामध्ये होऊन जाते भाजी. तर आता दोन तीन शिट्या झाल्यानंतर आपण बघूयात साफ शिजले कशी ती भाजी. तर बघूयात आपण आता तीन शिट्या झाल्यानंतर वाफ गेले, हवा गेल्यानंतर आता पाच दहा मिनिटांनी आपण आता बघूयात कशा प्रकारे झाले ते भाजी आपली शिजले. साफ बघू शकता, दाखवते तुम्हाला. तर कशा प्रकारे भाजी शिजले ते बघूया आपण. बघूया साफ शिजले अगदी, बघू शकता. असेच प्रकारे साफ शिजवायला लागतं पूर्ण साफ. तर अशा प्रकारे भाजी तयार आहे आलूची, अगदी पारंपरिकरित्याने मस्त अशी छान शिजले सुद्धा, पूर्ण व्यवस्थित शिजलेली आहे. आणि आपली आंबोशी जी घातलेली ती सुद्धा एकदम पूर्ण एकदम मेल्ट झाले, एकदम व्यवस्थित साफ शिजले. बघू शकता ही बघा आंबोशी मस्त अशी शिजलेली आहे तेरीची भाजी आलूची. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे पारंपरिक कोकणी पद्धतीने आळूची भाजी एकदा तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि खाऊ टेस्ट करून बघा कशा प्रकारे कशी लागते ती, आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मिळूया पुन्हा एकदा एका अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.